नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे करंट GK या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नागपूर शहर पोलीस भरती 2024ला विचारलेले सामान्य ज्ञान व चालू घडामोडीचे प्रश्न. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर तुम्ही अभ्यासा आणि मित्रांना सुद्धा शेअर करा. बुल्स आणि बियर्स या संज्ञा कशाशी संबंधित आहेत? बुल्स आणि बियर या संज्ञा शेअर बाजाराशी संबंधित आहेत. जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी आहे. आधार कार्डचे नोंदणीकृत कोणती संस्था करते? आधार कार्डचे नोंदणीकृत UDI ही संस्था करते. भूकंपाची तीव्रता नोंद करण्यासाठी वापरले जाणारे शास्त्रीय उपकरण कोणते? भूकंपाची तीव्रता नोंद करण्यासाठी वापरले जाणारे शास्त्रीय उपकरण सिस्मोग्राफ होय. केपलरचे नियम ही खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? केपलरचे नियम हे ग्रहाची गती याच्याशी संबंधित आहे. अविनाश मुकुंद साबळे हे पुढीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू आहे? अविनाश मुकुंद साबळे हे 3000 मीटर स्टेपल चेस याच्याशी संबंधित आहे. पुढीलपैकी महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? महाराष्ट्राचे महाधिवक्ता डॉक्टर वीरेंद्र सराफ हे आहेत. 2024 समर ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरामध्ये पार पडत आहेत? 2024 समर ऑलिम्पिक स्पर्धा पॅरिस या शहरामध्ये पार पडलेली आहे. बस अचानक थांबल्यावर चालत्या बसमधील प्रवासी पुढे ढकलले जातात हे कशामध्ये स्पष्ट केले आहे? न्यूटनच्या पहिल्या नियमाद्वारे स्पष्ट केले आहे. सन 2020 टोकियो ऑलिम्पिक भरतीसाठी सुवर्ण जिंकणारा नीरज चोप्रा हा सैन्याच्या कोणत्या रेजिमेंटचा आहे? राजपुताना रायफल्स या रेजिमेंटचा आहे. मिशन इंद्रधनुष्य कशाशी संबंधित आहे? मिशन इंद्रधनुष्य लसीकरणाशी संबंधित आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये कोठे कटक मंडळ अस्तित्वात आहे? नागपूर जिल्ह्यामध्ये कामठी येथे कटक मंडळ अस्तित्वात आहे. राज्यपाल यांना पदाची व गोपनीयतेची शपथ कोण देतात? राज्यपाल यांना पदाची व गोपनीयतेची शपथ मुख्य न्यायाधीश व उच्च न्यायालय देतात. महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोणत्या शहरात होते? महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूर शहरामध्ये होते. भारतात सर्वात जास्त बाजरीचे उत्पादन कोणत्या राज्यामध्ये घेतले जाते? भारतात सर्वात जास्त बाजरीचे उत्पादन राजस्थान राज्यामध्ये घेतले जाते. जगप्रसिद्ध मासाई मारा राष्ट्रीय अभयारण्य कोणत्या देशामध्ये आहे? केनिया या देशामध्ये जगप्रसिद्ध मासाई मारा राष्ट्रीय अभयारण्य आहे.
विधिमंडळाचे सदस्य नसताना देखील मंत्रिपद मिळाल्यास ते जास्तीत जास्त किती काळापर्यंत वैध राहते? 6 महिन्यापर्यंत वैध राहते. खालीलपैकी कोणत्या राजाला भारताचे सिकंदर म्हणून ओळखले जाते? राजा अशोक राजाला भारताचे सिकंदर म्हणून ओळखले जाते. भारतीय संसदेच्या नव्या इमारतीत लोकसभा कक्षामध्ये किती आसन क्षमता आहे? 888 आसन क्षमता आहे. भारतामध्ये बॉक्साईट सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य कोणते? भारतामध्ये बॉक्साईट सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य ओडिसा आहे. भारताची प्रमाण वेळ ग्रीनविच येथील वेळेपेक्षा किती वेळाने पुढे आहे? 5 तास 30 मिनिटांनी पुढे आहे. क्षेत्रफळानुसार कोणते राज्य हे भारतातील सर्वात लहान राज्य आहे? क्षेत्रफळानुसार गोवा हे भारतातील सर्वात लहान राज्य आहे. उल्कापातामुळे तयार झालेले लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? उल्कापातामुळे तयार झालेले लोणार सरोवर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. तोतलाडोह हे धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तोतलाडोह हे धरण गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. खालीलपैकी भारताचे परराष्ट्र सचिव कोण आहेत? विक्रम मिस्री हे भारताचे परराष्ट्र सचिव आहेत. यापैकी भारतीय महिला हॉकी संघाची कर्णधार कोण आहे? सलीमा टेटे हे भारतीय हॉकी संघाचे कर्णधार आहेत. जागतिक तंबाखू विरोधी दिवस कोणता आहे? जागतिक तंबाखू विरोधी दिवस 31 मे आहे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा अहमदनगर आहे. यापैकी कोणती भारतीय व्यक्ती जागतिक बँक समूहाचे अध्यक्ष आहे? अजय बंग हे भारतीय व्यक्ती जागतिक बँक समूहाचे अध्यक्ष आहेत. कोणी लिहिलेले पद शिखांच्या गुरु ग्रंथ साहिबा या ग्रंथात समाविष्ट आहेत? संत नामदेव यांनी लिहिलेला पद शिखांच्या गुरु साहिबा ग्रंथ यात समाविष्ट आहेत. महाराष्ट्रातील कोणते नगर सातवाहनाची राजधानी आहे? महाराष्ट्रातील कोणते नगर सातवाहनाची राजधानी होती? महाराष्ट्रातील पैठण हे शहर सातवाहनाची राजधानी होती. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केली. कोणत्या किल्ल्याचे नाव अगोदर कोंढाणा असे होते? सिंहगड या किल्ल्याचे नाव अगोदर कोंढाणा असे होते. नागपूर पोलीस आयुक्त हद्दीमध्ये किती पोलीस स्टेशन आहेत? 34 पोलीस स्टेशन आहेत. खालीलपैकी कोणत्या राज्यामधून कर्कवृत्त जात नाही? तेलंगणा या राज्यामधून कर्कवृत्त जात नाही. यापैकी कोण इस्रोचे सध्याचे चेअरमॅन आहेत? सध्याचे इस्रोचे चेअरमॅन एस सोमनाथ हे आहेत. ड्रॅगन पॅलेस तयार करण्यासाठी ओगावा सोसायटीसोबत पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने मुख्य भूमिका बजावली? सुलेखा कुंभारे या व्यक्तींनी ड्रॅगन पॅलेस तयार करण्यासाठी ओगावी सोसायटीसोबत मुख्य भूमिका बजावली.
यापैकी कोणते विमानवाहू जहाज भारतीय नौदलामध्ये सध्या कार्यरत आहे? INS Vikramaditya हे विमानवाहू जहाज भारतीय नौदलामध्ये सध्या कार्यरत आहे. केंद्र सरकारने तीन नवीन कायदे संमत केले असून त्यांची अंमलबजावणी केव्हापासून करण्यात आली? 1 जुलै 2024पासून. केंद्र सरकारने तीन नवीन कायदे संमत केले असून त्यांची अंमलबजावणी 1 जुलै 2024पासून करण्यात आली.